नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. पालकांनी विद्यार्थ्यांच्या वह्या, पुस्तके, गणवेश शाळेतूनच घ्यावे किंवा आम्ही सांगू त्या दुकानात घ्यावेत अशी सक्तीच शहरातील इंग्रजी माध्यमांच्या बहुसंख्य शाळा करत आहेत. त्याद्वारे शाळा आणि विक्रेते प्रचंड नफेखोरी करत आहेत. राजरोस हे घडत असतानाही महापालिकेचा शिक्षण विभाग त्याकडे सोयीस्करपणे दुर्लक्ष करत आहे. शहरातील इंग्रजी शाळात सध्या नवीन शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. त्याचवेळी ठराविक प्रकाशकांचे शैक्षणिक साहित्य, लोगो असलेले गणवेश, स्कूल बॅग, शूजचा स्वतंत्र पॅटर्नच शाळांनी तयार केला आहे. हे साहित्य शाळेव्यतिरिक्त विशिष्ट ठराविक दुकानांमध्येच मिळत आहे. अनेक शाळांकडून शैक्षणिक साहित्य खरेदी करण्याची सक्ती पालकांवर केली जात आहे. अवास्तव दरात शालेय साहित्य विक्री होत असल्याने पालकांना मोठ्या प्रमाणावर आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत आहे. शाळा व्यवस्थापनाकडून शैक्षणिक साहित्य खरेदीची सक्ती केली जात आहे. शाळेविरुद्ध योग्य ती प्रशासकीय कारवाई करण्यात आली पाहिजे. अनेक शाळांच्या आवारात शालेय साहित्य विक्रीची दुकाने थाटली आहेत, तर काही शाळांच्या आवारात ट्रकने साहित्य उतरविण्यात येत आहे. गणवेश आणि पुस्तकांबरोबरच शाळेने शैक्षणिक साहित्य विशेष प्रकारे डिझाईन केले आहे. गणवेश आणि पुस्तकांबाबत विचारले असता तुम्ही प्रवेश घ्या, पुस्तके आणि गणवेशाबाबत सांगू, आमचे वेंडर आहेत, त्याच वेंडरकडून पुस्तके व अन्य साहित्य घ्यावे लागेल असे सांगितले जाते. मावळ तालुक्यातील सर्वच खाजगी इंग्रजी माध्यमांच्या शाळांना शाळेतूनच अथवा आम्ही सांगेन त्याच दुकानातून शालेय शैक्षणिक वस्तू खरेदी करण्यास भाग पाडणाऱ्या सर्व शाळांवरती कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी विनंती माजी नगरसेवक अरुण माने व शाहू फुले आंबेडकर प्रतिष्ठानचे पुणे जिल्हा माहिती अधिकार कार्यकर्ता जयवंतराव कदम यांनी तहसीलदारांना दिलेल्या निवेदनात केली आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.